नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कधीकधी असं होतं ना की स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आलेला असतो आणि रोज रोज चपाती भाजी खायलाही नको वाटतं. त्यावेळेस एकदम झटपट होणारा आणि अगदी पोटभरीचा प्रकार म्हणजे चकोल्या. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. सगळ्यात आधी एक कढई गरम करून त्यामध्ये मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे. आता तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरंही घालूयात. जिरंसुद्धा छान फुललं पाहिजे तरच आपली फोडणी एकदम खमंग अशी बसते. आता यामध्येच 2 सुकलेल्या लाल मिरच्याही घालून घ्यायच्या आहेत. तसेच कढीपत्त्याची 8 ते 10 पानंही आपण घालून घेऊयात. कढीपत्ता मस्त तडतडला की मग त्यामध्ये थोडीशी हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालून घेऊयात. आणि आता यामध्येच आपण तुरीचं वरण घालून घेऊयात. तर वरण करण्यासाठी मी कुकरच्या डब्यामध्ये 1 वाटी तुरीची डाळ आणि अगदी थोडीशी म्हणजे मूठभर मुगाची डाळ त्यामध्ये घालून ते दोन्ही डाळी व्यवस्थित धुवून त्याच्या 3 ते 4 मी शिट्ट्या करून घेतल्या होत्या. तर अशा प्रकारे आपण वरण जे केलं होतं तेही या फोडणीमध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून याची कडकडीत अशी एक उकळी काढून घेऊयात. आता आपलं वरण छान उकळतंय तोपर्यंत आपण त्यामध्ये घालण्यासाठी कणकेचे असे काप करून घेऊयात. बराच वेळा कणिक मळल्यानंतर थोडी तरी कणिक आपली राहतेच, तर अशा वेळी सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. आता या कणकेची आपण चपाती लाटून घेऊयात. चपाती लाटताना खूप पातळही करायची नाहीये किंवा खूप जाडही नाही, तर मीडियम साईजची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आणि आता आपण अगदी कापण्या कापतो त्याचप्रमाणे सुरीच्या साहाय्याने ही चपातीही आपण कापून घेऊयात. चपाती कापताना सुरीला ती चिकटू नये म्हणून सुरीला तुम्ही तेल किंवा मग गव्हाची पिठी लावून घेऊ शकता. ही रेसिपी करायला अतिशय सोपी आणि खायला खूपच सुंदर अशी लागते. याला वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने बोललं जातं. कोणी याला चकोल्या म्हणतं, कोणी वरणफळ, तर कोणी याला डाळफळ म्हणतं. नावं कितीही वेगवेगळी असली तरी करायची पद्धत तीच आणि अगदी साधी सोपी. लहानपणी जेव्हा माझ्या मुलीचे दात हलायला लागले होते तेव्हा ती काहीही खायला नको म्हणायची, का तर खायला गेलं तर दात दुखायचे. त्यामुळे आमच्या घरी त्यावेळेस हा सर्रास बनणारा पदार्थ होता. अगदी मऊसर, खूप चावायलाही लागत नाही, पण तरीही पौष्टिक आणि पोट भरणारा. त्यामुळे आमच्या इथे सगळ्यांनाच हा पदार्थ इतका आवडतो की जेव्हा जेव्हा वरण राहिलेलं असतं तेव्हा आमच्या घरी हा बेत असतोच असतो.
तर हे पहा, आपल्या आता चपातीचे तुकडेही करून झालेले आहेत आणि आपलं वरणालाही छान उकळी आलेली आहे. आता या वरणामध्ये आपण हे चपातीचे जे काप केलेले आहेत ते घालून घेऊयात. शक्यतो चपातीचे हे तुकडे घालताना आपण हाताने एक एक हे सोडून घेऊयात. जर सगळेच आपण एकदम घालायला घेतले तर बराच वेळा त्याचा असा लगदा होऊन बसतो आणि मग तो शिजत नाही व्यवस्थित. त्यामुळे सरळ एक एक तुकडे करून आपण या वरणात घालून घेऊयात. आता हे सगळं वरणात घालून झाल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिट चांगलं शिजून घेऊयात. आणि आता हे पहा, अगदी मऊसूत अशा आपल्या या चकोल्या शिजलेल्या आहेत. आता त्याला चमच्याने हलवून घेऊन त्यामध्ये गुळाचा एक खडा घालून घेऊयात. तुम्हाला जर चकोल्या आंबट गोड आवडत असतील तर त्यामध्ये थोडीशी चिंच किंवा कोकम घातलात तरीही चालेल. आता गूळ घातल्यावर परत 1 ते 2 मिनिटं याला चांगलं शिजवून दिलं की आपल्या वरणातल्या चकोल्या तयार झालेल्या आहेत. याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट किंवा पातळ अशी करू शकता, पण थोडंसं पातळ असतानाच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण जर तुम्ही घट्ट होईपर्यंत गॅस चालू ठेवताल आणि मग बंद करताल तर गार झाल्यावर ती अजूनच घट्ट होतात. त्यामुळे थोड्या पातळच आपल्याला या चकोल्या ठेवायच्या आहेत. आता सगळ्यात शेवटी यावर हिरवीगार बारीक केलेली कोथिंबीर घालायची आणि सर्व करताना गरमागरम आणि वाफाळत्या चकोल्यांवर मस्त साजूक तूप घालायचं आणि सर्व करायचं. तर पाहिलं तुम्ही, मस्त चमचमीत आणि खमंग फोडणी असणारी ही वरणफळं करायला किती सोपी आहेत. तर तुम्ही कधी करताय अशा चकोल्या आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच या पदार्थाला तुमच्या भागात काय म्हणतात हेही नक्की सांगा. काय मग कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा आणि आपल्या व्हिडिओजला आपल्या मित्रमंडळी आणि परिवारांसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपीज पाहत राहा आणि आपल्या किचनमध्ये करत राहा.